आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer, complete care active woman. यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. जबरी चोरीतील आरोपी शांताराम भानुदास काळकुंड याला दोन वर्षांनी राहुरी पोलिसांकडून अटक केली गेली आहे. राहुरी पोलीस स्टेशनला सन दोन हजार तेवीसमध्ये फिर्यादी विशाल बाळासाहेब काळे, राहणार तनपुरे गल्ली, वयवर्ष सव्वीस यांच्याकडून आरोपी यानं तनपुरे कॉम्प्लेक्सजवळ प्रगती विद्यालय रोड येथे त्यांचा मोबाईल आणि सत्तावीसशे रुपये रोकड चोरून नेले होते. तर विशाल बाळासाहेब काळे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात दोन वर्षापासून पाहिजे असलेला आरोपी शांताराम भानुदास काळकुंड, वयवर्ष सव्वीस याला शुक्रवारी चौदा मार्चला गोपनीय माहितीच्या आधारे राहुरी पोलीस ठाण्याचे हवालदार विकास वैराळ, शिपाई प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सतीश कुऱ्हाडे यांच्या पथकानं अहिल्यानगर निंबळक येथे सापळा रचून अटक केली आहे. त्याच्याकडून पोलिसांनी गुन्ह्यातील मोबाईल हस्तगत केलाय. आरोपी शांताराम भानुदास काळकुंड याला न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे.
राहुरी शहरातील विशाल बाळासाहेब काळे, राहणार तनपुरे गल्ली, यांच्या खिशातील सत्तावीसशे रुपये रोख रक्कम तथा मोबाईल फोन अज्ञात इसमाने हिसकावून नेल्याबाबत एकतीस आठ दोन हजार तेवीस रोजी भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चौऱ्याण्णव अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान तपासी अधिकारी विकास वैराळ यांना माहिती मिळाली की सदर आरोपी हा शांताराम भानुदास काळकुंड असून तो सध्या निंबळक तालुका नगर येथे राहत असल्याची बातमी मिळाल्याने त्याला काल दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी विकास वैराळ, प्रमोद ढाकणे, सतीश कुराडे व नदीम शेख यांच्या पथकाने जाऊन ताब्यात घेतले व आज मान्य न्यायालयापुढे हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांडची मागणी केली असता मान्य न्यायालयाने तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिलेली असून सदर आरोपीकडून चोरून नेलेला मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे व सत्तावीसशे रुपये कॅशबाबत अधिक तपास सुरू आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे पथक करत आहे.
तर या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार विकास वैराळ करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे O P D case paper free. चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्स रे. लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.